पी एस ला दिला, कारण साहेबांच्या मुला पूर्णपणे खंबीरपणे आपल्या सोबत आहे.
नमस्ते.
आमदार फारुख शाह बोलतो साहेब.
हा हा सर बोला.
अं, साहेब काही नाही, ते मागच्या आठवड्यात आपल्याला भेटून मी वर्षा बंगल्यावर ते निवेदन दिलं होतं ना, ते बाबासाहेबांच्या पुतळ्या शेजारी एक वाईन शॉप आहे त्या.
हो सर. बरोबर.
आता हे आमचे लोक काही आंदोलनाला बसलेले आहे उपोषणाला, मग तिथे आलेलो आहे साहेब.
हो सर.
मग आपल्याला एक विनंती अशी आहे की येत्या मंगळवारी किंवा बुधवारी मंत्री महोदयांसोबत आमची एक बैठक लावून द्या.
करूया, घेऊया मीटिंग आपण, घेऊया ना.
हा? ओके साहेब, हे आमचे
आपलं आपले जे पत्र आहे ते मी कमिशनर साहेबांना पाठवलं होतं त्यावेळेस आणि मंगळवारी हो पाठवलंय.
पाठवलं का आपण? ओके साहेब,
मंगळवारी किंवा बुधवारी आपण त्यांचे दोन प्रतिनिधी आणि आपण आपण साहेबांना लावू मीटिंग.
बरोबर, चालेल साहेब.
हो चालेल.
एक मिनिट, आमचे नेते Anand Londhe आणि राज भैया यांच्याशी बोलून घ्या साहेब.
द्या हो हो.
साहेब Jay Bhim.
हा हा, आता याच्यामध्ये साहेबांनी जे निवेदन दिलं होतं परवा आमदार साहेबांनी, ते ऑलरेडी कमिशनर साहेबांना दिलेलं आहे. मंत्री महोदय सोमवारपासून आहे तिथंच. आपण मंगळवारी किंवा बुधवारी आपण एक्साईजचे अधिकारी आणि आपण आणि आमदार साहेब यांची आपण एक मिटिंग लावू.
बर साहेब, याच्यात काय झालं की मागील वीस वर्षापासून हा प्रश्न तेवत आहे आणि मागील दोन महिन्यापासून आम्ही आझाद समाज पार्टीतर्फे हा मुद्दा उचलून धरला.
हो हा
तोडफोड झाली, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्ही आमदार साहेबांनाही भेटलो, त्यांनी सहकार्य खूप चांगलं केलं.
बरोबर
त्याच वेळेस काहीतरी आपल्याकडे कार्यक्रम असल्या कारणाने ते पुढे गेलं काही, पण आता कंडिशन अशी आहे की आम्ही तीन दिवसापासून उपोषणाला बसलोय.
हो
आजचा तिसरा दिवस आहे. तेवीस तारखेला कलेक्टर कॅबिनमध्ये या संदर्भातली सुनावणी झाली, पण त्या सुनावणीनंतर अद्यापर्यंत आदेश आलेला नाहीये.
बर
तर तो आदेश त्वरित निघावा आणि तो आपल्याकडूनच आदेश निघाला तर हे खूप चांगलं राहील. नंतर सदर जो वाईन शॉप मालक आहे तो एक इथला माफिया आहे, ज्याला पुन्हा अपीलला जाता येणार नाही आणि आम्हालाही आनंद होईल की या सरकारमार्फत बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पावित्र्य राखलं जाईल.
बरोबर
कारण की कुठलाही शासन निर्णय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पावित्र्यापेक्षा मोठा नाहीये, कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्यापेक्षा मोठा नाहीये.
बरोबर बरोबर.
तर त्वरित आपण तो निर्णय घ्यावा ही मी कलेक्टर साहेबांच्या मार्फत आपणाला विनंती, आपलं आमदार साहेबांच्या मार्फत आपणास विनंती करतो.
हा हा ते करूया आपण, त्याची मिटिंग पण लावू आणि करू आपण. आमदार साहेब पण ते पाठवू करतात, तेही साहेबांशी बोललेले आहे. पण आमच्याकडे कार्यक्रम असल्यामुळे झालं नाही. आपण सोमवारी तुम्हाला वेळ देतो, मंगळवारी किंवा बुधवारी आपण घेऊ त्याची मिटिंग आणि करू आपण.
साहेब हॅलो साहेब, ते जिल्हाधिकाऱ्यांना पण व्हीसी द्वारे आपण घेऊ ते बैठक.
हा हो हो चालेल सर, येतो येतो.
ओके ओके साहेब.
हो हो चालेल.
तर यांच्या पुतळ्याच्या मागे बेकायदेशीर सुरू आहे. तर त्या आत्तापर्यंतच्या लढ्यांना दोन महिन्यापासून आझाद समाज पार्टीने आपला लढा समजून पुढे आणला. समाजाची तीव्र भावना आहे. अत्यंत बाबासाहेब आंबेडकरांची जी काही विटंबना होते वारंवार, कोणी जातं म्हणतं आंबेडकरांच्या पुतळ्यामागून दारू घेऊन या, तर ही विटंबना आम्ही सहन करणार नाही. याच्यामुळेच आम्ही अठरा तारखेला तिथलं जे काही आंदोलन होतं तीव्र करून तिथलं वाईन शॉपचं बोर्ड वगैरे फोडण्यात आलं. त्यावेळेस आंदोलकांवर गुन्हेही दाखल झाले. त्यापूर्वी आम्ही आमदार साहेबांशी या संदर्भात चर्चा केली होती, पण त्यांच्या घरात लग्न असल्या कारणाने त्यांनी सांगितलं की आठ दहा दिवसांनी मी याच्यात पूर्ण लक्ष घालेन आणि त्यांनी त्या शब्दाला जागून ते आज आमच्यापर्यंत आलेले आहेत. मी खरं पद्धतीने पहिले आमदार आहेत की ते आपल्यापर्यंत आलेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाबद्दल आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबद्दल त्यांना जी आपुलकी आहे ती इतरांना वाटू नये याचाही आम्हाला खेद वाटतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाग मागील बाजूचे हे जे काही विनोद वाईन शॉप आहे हे त्वरित हटावं यासाठी जी काही कलेक्टर ऑफिसला जी सुनावणी झाली त्याचा आदेश त्वरित निघावा म्हणून आज तिसरा दिवस आहे आम्हाला उपोषणाला. त्यांनी आम्हाला एक मोठ्या बंधूप्रमाणे आम्हाला समजावलं की कशा पद्धतीने या बाबतीतल्या प्रश्नाची आपण सोडवणूक करू शकतो. म्हणून त्यांनी शंभूराजे देसाई जे आहेत, जे राज्य उत्पादन शुल्काचे जे मिनिस्टरही आहेत, त्यांच्या पी एन सी सुद्धा त्यांनी फोनवर वार्ता करून दिली. तर त्यांनीही मंगळवार बुधवारपर्यंत ती या बाबतीतली कलेक्टरांना व्ही सी घेऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन या बाबतीतली बैठक ही मंत्रालयात लावली जाईल असं आम्हाला सांगितले आहे. मी त्यांचं पूर्ण आमचे जेवढेही आंदोलक आहेत त्यांच्या वतीने आणि आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचंवालं मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्या परवापासून जे काही तीव्र आंदोलनं या आपल्या मागणीनुसार धुळे शहरामध्ये होणार आहेत त्या सगळ्या समाज बांधवांना मी सांगतो की जे काही आंदोलनं असतील ते संविधानिक मार्गाने शांततेने करावे, जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि आपल्या सुशिक्षित तरुणांवर कुठलेही गुन्हे दाखल होणार नाहीत याचा आपण काळजी घ्यावी. जय हिंद, Jay Bhim.